सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे, त्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाकरता, त्या पुतळ्याच्या मजबूतीकरणाकरता आज सोलापूर महानगरपालिकेने बैठक बोलली होती. त्या बैठकीसाठी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे सर्व सभासद तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारे सर्व शहरातील ज्येष्ठ मंडळी यांच्या उपस्थितीत बैठक झाली. त्या बैठकीत उपायुक्त कारंजे साहेब व सिटी इंजिनियर हे सगळे उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कशा पद्धतीचं सुशोभीकरण आता होणार आहे आणि जी आता तुम्ही बघितलं असेल कोकण इथं जी घटना घडली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात, त्या अनुषंगाने हा पुतळा आता सुशोभीकरण करण्याच्या आधी या पुतळ्याचं मजबूतीकरण करणं खूप महत्त्वाचा हा विषय महत्त्वाचा ठरला. आणि त्याच्यामध्ये आता त्यांनी सांगितलं की टेक्निकल पद्धतीनं काही त्याच्यामध्ये तज्ज्ञांचं मार्गदर्शक घेऊन आपल्याला तो पुतळा परत एकदा रिस्ट्रक्चर करता येत आहे का आणि त्याचं मजबूतीकरण वाढत वाढवता येत आहे का ह्याच्यावर चर्चा झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी राज्य सरकारने दिलेला आहे, पण तो निधी कमी असल्यामुळं अजून त्याला वाढीवचा निधी आम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील यांच्याकडे मागणी करून वाढवून घेणार आहोत आणि लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण होणार.
कधीपर्यंत सुरू होईल हे काम साधारण काय?
खऱ्या अर्थानं या सुशोभीकरणाचं टेंडरसुद्धा पूर्ण झालेलं आहे, पण वास्तविक कोकणात जी घटना घडल्यानंतर हा विषय ऐरणीवर आला की सुशोभीकरणापेक्षा मजबूतीकरण हा महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये मजबूतीकरणाचं काम येणाऱ्या छत्रपती शिव महाराजांच्या एकोणीस फेब्रुवारीच्या आधीपर्यंत त्याचं मजबूतीकरणाचं काम होईल आणि त्याच्यानंतर त्याचं सुशोभीकरणाचं काम परत एकदा सुरू होईल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.